हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि असेच अपडेट पाहत राहा. चला तर मग आपण पाहूयात आजच्या सिरियलमध्ये नक्की काय घडलं आहे. मालती जी आहे इंद्राच्या आवडीचे पदार्थ बनवत असते आणि मालतीला रत्नाई देखील हेल्प करत असतात. इकडे राणी जी आहे ती आता सगळ्यांसाठी स्वयंपाक बनवत असते आणि इंद्रा जो आहे तो तिला मदत करत असतो. इंद्रा बोलत असतो की आज मी राणीला सगळं काही करण्यात मदत करणार आहे आणि राणी ही इंद्राबरोबर आता इथे स्वयंपाक करत असते. तर इंद्रा राणीला कांदा वगैरे चिरून देत असतो आणि त्यावेळी राणीला हे पाहून खरंच आश्चर्य वाटत असतं आणि राणीच्या आईबाबांना देखील खूप बरं वाटत असतं. ते बोलतात कितीही भांडले तरी हे असे जर राहिले ना कधीच दूर होणार नाहीत एकमेकांपासून. खरंच आपल्याला लाख मोलाचा जावई भेटला आहे. त्यानंतर गोट्या तिथे येतो आणि गोट्या पाहतोय की इंद्रजित सर कांदा चिरत आहेत. हे पाहून त्याला खूप मोठा धक्का बसतो, तो शॉक होतो. आणि त्यानंतर बुवा जे आहेत तेही हसतात आणि आई देखील हसतात. आणि इकडे हा जो इंद्र आहे तो राणीकडेच पाहत असतो, सतत काम करतात. त्याची राणीवरतीच नजर असते आणि अचानक राणीचं लक्ष इंद्राकडे जातं आणि तिला कळतं की इंद्रजी सर माझ्याकडे पाहत आहेत. तर त्यानंतर तीही लाजते. तर आता दोघांचाही स्वयंपाक बनवून होतो आणि त्या दोघांनी बुवा आणि आईसाठी जेवणासाठी पुढे आणलेलं असतं. त्यावेळी राणी बोलते की चला मी आता ताट वाढते, तुम्ही बसा. तर इंद्रा बोलतो की नाही राणी, आज ताट मी वाढणार आणि मी सगळ्यांना जेवायला देणार, असं म्हणत आता इंद्रा सगळ्यांनाच ताट वाढू लागतो आणि सगळ्यांच्या हातात तो ताट वाढून देतो. आणि त्यानंतर गोट्याला देखील बोलतो की गोट्या जेवण कर, पण गोट्याला जेवायचं नसतं. तर आता सगळ्यांचं ताट वाढून झालेलं असतं आणि सगळेजण जेवणाला सुरुवातही करणार असतात. तेवढ्यातच इंद्रा जो आहे तो पहिला घास तोंडात टाकायला लागतो आणिच तेवढ्यातच मालतीचा फोन इंद्राला येतो. फोन आल्यानंतर इंद्रा जो आहे तो घास खाली ठेवतो आणि अगोदर फोन उचलतो. तर तो फोन असतो आईचा. ते पाहून आता त्याला प्रश्न पडतो की आईने का बरं फोन केला असेल. तर आता तो फोन उचलतो आणि त्यावेळी आई बोलते की इंद्रा अरे कुठे आहे, हे बघ मी आज सगळं काही तुझ्या आवडीचं बनवलं आहे, तू लवकरच घरी पोहोच. त्यावेळी आता इंद्रा जो आहे तो इथे जेवायला बसलेला असतो, त्याला कळत नसतं की काय बोलावं. तर तेवढ्यात राणीला समजून जातं की मालती मॅडमचा फोन आहे. त्यावेळी आता मला इकडून राणी जी आहे ती खुणावत असते, इंद्रजी सर तुम्ही मालती मॅडमला सांगा की तुम्ही 15 मिनिटात घरी येतात. तर आता इंद्रा बोलतो की अरे मला तर जेवायचं आहे, मग मी 15 मिनिटात कसं जाणार. तर त्यावेळी आता इथे इंद्राला माहीत आहे राणी हे सगळं आईच्या रागामुळे म्हणत आहे. तर आता इंद्रा बोलतो की ठीक आहे आई, मी 15 मिनिटात पोहोचतो, तू काळजी करू नकोस. तर त्यावेळी आई बोलते की पण इंद्रा तू आहेस कुठे? तर इंद्रा बोलतो की मी इथे जवळच आहे, मी गाडीमध्ये आहे. तर आई बोलते की अरे पण गाडीचा आवाजही येत नाही. तेवढ्यात गोटा जो आहे तो हॉर्नचा आवाज काढतो आणि आईला वाटतं की त्याच्या शेजारी कुणीतरी आहे. तर इंद्रा जो आहे तो बोलतो की हे बघ आई, मी आता लवकरच पोहोचणार आहे आणि मी तुला घरी येऊनच बोलतो, असं म्हणत आता तो फोन ठेवतो. आणि त्यानंतर आता इकडे राणी बोलते की सर तुम्ही आवरा बरं आणि जा बरं अगोदर घरी. हे पहा, मालती मॅडमने तुमच्यासाठी जेवण बनवलं आहे आणि तिथे जाऊनच तुम्ही खाल्लं पाहिजे, इथे नका खाऊ, तुम्ही आवरा आणि जा. तर त्यावेळी इंद्रा बोलतो की नाही राणी, मला इथेही जेवायचे आणि असं ताट समोर ठेवलेलं असताना मी कसं जाऊ, भरल्या ताटावरून उठत असतात का? तर त्यावेळी आता इथे आई बोलते की नाही राणी, अगं खाऊ दे त्यांना दोन घास. तर राणी जी आहे ती बोलत असते की नाही, तुम्हाला माहीत नाही, हे जर इथे जेवले तर खूप मोठा राडा होईल. त्यानंतर आता इकडे बुवा जे आहे ते त्यांच्याही लक्षात येतं की मालती मॅडम तिकडे तमाशा करतील. तर आता बुवा बोलतात की हो जावई बापू तुम्ही जा बरं, नको बरं, नाही तर वाद होतील. तर त्यानंतर आता इकडे इंद्रा बोलतो की नाही नाही, मला इथेही खायचं आहे. तर आता राणी ही ऐकतच नसते. राणी बोलत असते की नाही. तर राणी बोलते की तुम्हाला खायचंच आहे ना, हे घ्या, असं म्हणत राणी जी आहे ती त्या ताटातून एक घास घेते आणि इंद्राच्या समोर ठेवते. एक घास खा आणि इथून जा बरं तुम्ही लवकर, राणी इंद्राला बोलते. आता घास भरवताना पाहून आईला, गोट्याला आणि बुवांना हसायला येतं. तिच्या लक्षातच येत नाही की ती काय करत आहे. ती स्वतःच्या हाताने इंद्राला भरवत आहे. हे पाहून आता गोट्या बोलतो की आई, आता तोंडावर हात ठेवायची वेळ नाही, आता डोळ्यावर हात ठेवायची वेळ आहे. तर आता सगळेजण हसू लागतात. राणीच्या हे लक्षात येताच राणी हात मागे घेते आणि इंद्राही हसतो. त्यानंतर इंद्रा बोलतो की हे पहा, माझ्याकडे एक प्लॅन आहे, असं म्हणत आता इंद्रा सगळं काही सांगू लागतो. इकडे उर्मिला आणि विक्रांत दोघेही जण रूममध्ये असतात. त्या दोघांनाही भूक लागलेली असते आणि ते इंद्राची वाट पाहत असतात. जोपर्यंत इंद्रा येत नाही तोपर्यंत सगळेजण जेवायला बसत नाहीत. तर त्यावेळी आता हे बोलतात की कधी येईल हा इंद्रा, कुठे राहिलाय, एकदम पोटात कावळे ओरडतायत आणि तरीसुद्धा याचा पत्ता नाही आहे. तर आता इथे हा विक्रांत जो आहे तो कपाटामध्ये चेक करतो. तर त्याने काही पॅकेट्स खायला आणून ठेवलेले असतात, चकली वगैरे, पण ते सगळे उर्मिलाने खाऊन टाकलेले असतात आणि ते रॅपर कपाटात ठेवलेले असतात. हे पाहून विक्रांत चिडतो आणि बोलतो की हे रॅपर असं कोण कपाटात ठेवतं, मला सांग, तू चकलीही खाल्ली का, असं म्हणत आता तो तिच्यावर चिडतो. आणि त्याच नंतर आता इकडे मालती जी आहे ती आबांना आवाज देत असते आणि इकडे इंद्राला देखील आवाज देते. आता थोड्याच वेळात इंद्राही घरी आलेला असतो. तो आवरून खाली येतो आणि तो खाली आल्यानंतर उर्मिलाला आणि विक्रांतला देखील आवाज देतात. तर आता सगळेजण जेवणासाठी आलेले आहेत आणि सगळेजण जेवणासाठी बसतात. तर आता इथे रत्नाई सगळ्यांना वाटते आणि इथे उर्मिला आणि विक्रांतच्या पोटात कावळे ओरडत असतात. कधी एकदा देतील आणि कधी एकदा खाऊ असं त्यांना झालेलं असतं. तर त्याचनंतर आता इथे आईने म्हणजेच मालतीने इंद्राच्या फेवरेट सगळ्या डिशेस बनवलेल्या असतात. तर आता इंद्रा जो आहे तो बोलतो की रत्नाई, मी जे आणलं होतं ते तुम्ही द्या ना प्लीज. तर आता रत्नाई बोलते की हो हो. तर आता राणीने इंद्रासाठी भाजी पॅक करून दिलेली आहे. ज्यावेळी इंद्रा बोलला होता की माझ्याकडे एक प्लॅन आहे असं म्हणत त्याने राणीला सांगितलं होतं की मी इथे जेवत नाही, पण मला हे घरी डब्यामध्ये पॅक करून दे. राणी नाही बोलली होती, पण तरीसुद्धा आता इंद्राने हट्ट करून ती राणी इथे घेऊन आलेली आहे. राणी बोलली होती की ही भाजी तुम्ही घेऊन जा, पण जी आधी मालती मॅडम तुम्हाला खायला बनवलं आहे जे मालती मॅडमने, तर ते तुम्ही अगोदर खायचं आणि नंतर ही भाजी खायची, चालेल ना? तर आता इंद्रा बोलतो की हो, असं म्हणत त्याने ती भाजी आणली होती. त्यानंतर आता इथे मालती पाहते ती भाजी आणि वगैरे, नक्की हे कुठून आणलं आहे? तर त्यावेळी इंद्रा सांगू लागतो की हे मी राणीच्या घरून आणलं आहे. येताना मी राणीच्या घरी गेलो होतो आणि ते सगळे जेवतच होते. त्यावेळी मीही त्यांच्यासोबत जेवणारच होतो, पण तेवढ्यात आईचा फोन आला आणि मग मी उठून आलो आणि तिला बोललो की माझ्यासाठी भाजी पॅक करून दे. तर आता सगळेजणं राणीची भाजी टेस्ट करतात, सगळेजणं तिची तारीफही करतात आणि इंद्रा जो आहे तो ताटात अगोदर राणीने दिलेलीच भाजी खातो आणि जे काही आईने बनवलं आहे त्यातली एकही गोष्ट खाऊन पाहत नाही. आईच्या डोळ्यात पाणी येतं. तिला वाटतं की इंद्राने माझ्या हातचं काहीही खाल्ले नाही आणि हे पाहून आता इंद्रा आईकडे पाहून म्हणतो की आई काय झालं आहे, हे बघ. तर आता त्यावेळी आई बोलते की काही नाही इंद्रा, तू राणीने बनवलं सगळं काही खाल्लं, पण मी बनवलेलाचा अजून घासही खाऊन पाहिला नाही. खरं तर मला वाईट वाटते. त्यावेळी इंद्रा बोलतो की नाही आई, अगोदर हे खाल्लं कारण तुझं जेवण नंतर खाल्ल्यानंतर तुझ्या जेवणाची चव जिभेवर रेंगाळत राहील आणि म्हणूनच मी ते शेवटी खाणार आहे. चल बरं मला तूच भरव, असं म्हणत आता इंद्रा जो आहे तो आईकडे हट्ट करतो आणि हे पाहताना आबांना खूप बरं वाटतं. आबांच्या लक्षात येतं की इंद्राने कशा प्रकारे सगळं काही हाताळलं आहे. आबांना त्याच्यावरती गर्व होतो. इकडे राणी आहे ती गोट्याशी गप्पा मारत असते. तेवढ्यात गोट्या बोलतो की खरंच आज इंद्रा सर आले, खूप बरं वाटलं. आणि त्यानंतर आता इथे गोट्या बोलतो की तुला नाही वाटत का भाऊवा की इंद्रा सर तुझ्या प्रेमात पडलेत? तर हे ऐकून राणी ही शॉक झालेली आहे. तर आता पुढील येणाऱ्या भागात इकडे मालतीने विक्रमसोबत मिळून आता राणीला मारण्याचा प्लॅन केला आहे आणि त्याचनंतर आता विक्रमने गजाला सांगून असा काही प्लॅन केलेला आहे जेणेकरून आता इंद्रा आणि राणीच्या जीवाला, दोघांच्या जीवाला धोका होऊ शकतो. तर आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.